गोपीशेठनी लाडक्या भावाला उतरवलं खानापूर विधानसभेच्या मैदानात. पडळकर बंधूंची खानापूर आणि जतमधून जय्यत तयारी. माझी लाडकी बहीण योजनेच्या मोफत फॉर्म नोंदणी उपक्रमाच्या माध्यमातून आमदार gopichand पडळकर यांनी जत विधानसभा तर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीची साखर पेरणी सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमदार gopichand पडळकर यांनी आपले थोरले बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचे जोरदार लॉन्चिंग करून लाडक्या भावाला खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेच्या मैदानात उतरवण्यासाठी ताकदीनं यंत्रणा सज्ज केली आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार gopichand पडळकर यांचे बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर खानापूर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. आमदार gopichand पडळकर हे जतमधून चाचपणी करत आहेत, मात्र तरी त्यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघावर विशेष नजर ठेवली आहे. मात्र ब्रह्मानंद पडळकर यांनी गेल्या दोन महिन्यापासून खानापूर, आटपाडी व विसापूर सर्कलमध्ये जनसंपर्क वाढवला असून आमदारकी लढवण्याच्या दृष्टीनं सुरुवात केली आहे. कोणत्याही परिस्थितीत यावेळेस खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या आखाड्यात उतरण्याचा निर्धार करून शड्डू ठोकलाय. माझी लाडकी बहीण योजनेच्या मोफत फॉर्म नोंदणी उपक्रमाच्या माध्यमातून बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचे जोरदार लॉन्चिंग करून लाडक्या भावाला खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेच्या मैदानात उतरवण्यासाठी आमदार पडळकर यांनी ताकदीनं यंत्रणा सज्ज केली आहे.
आपल्या विटा शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना आपण इथं शहरामध्ये आज आपण दहा गाड्यांचं उद्घाटन करत आहोत. या उद्घाटन प्रसंगी या तालुक्याचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. खरं तर ही योजना या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी ही जी योजना आणलेली आहे आणि ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आदरणीय आमदार gopichand पडळकर यांच्या माध्यमातून आपण आता हे बघितले तुम्ही निशुल्क नोंदणी उपक्रम आपण राबवलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही यासाठी घेतलेला आहे की या गावगाड्यातील महिलांना खरोखर त्यांच्या कामातून, त्यांच्या व्यापारातून तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नाही. जिथं आपण परिस्थिती बघतोय की सर्व डाऊन आहेत, मग त्यांचे महिलांचे हेलपाटे झाले आणि तिथे काम होत नाही. मग आता या आमच्या ज्या दहा गाड्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जाणार, प्रत्येक वार्डात जाणार, प्रत्येक गल्ली बोळात जाणार आणि प्रत्येक महिलांना आम्ही आवाहन करणार की तुमची कागदपत्र घेऊन या. इथं आम्ही मिस कॉल नंबर दिलेला आहे आणि या नंबरवर जर मिस कॉल दिला तरी तिथं आमची गाडी, आमचे कार्यकर्ते तिथे येणार आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार. मी या प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो, अंगणवाडीच्या माध्यमातून जे तुम्ही लोकांना आव्हान करताय, जिथं जिथं गाड्या लागतील तिथं तुम्ही आम्हाला सांगा, तिथं गाडी पाठवायचं नियोजन आम्ही करत आहे. या खानापूर विसापूर सर्कल मधील कुठंही कुठलीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी जोपर्यंत एक काम पूर्ण होत नाही तोपर्यंत गाड्या प्रत्येकाच्या गावोगावी जाणार आहेत. तरी सर्वांनी या गाड्याची महिलांना बोलवून आपले फॉर्म करून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा मी साऱ्यांना सर्वजण तुम्ही इथं आला आणि प्रशासन सुद्धा इथं आलं, साऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.